पुण्याच्या वाघोली शहरामध्ये देशाची सेवा केलेल्या डिफेन्स सैनिक सोसायटीमध्ये मनोरंजनात्मक, धार्मिक, स्पर्धात्मक आणि दांडिया गरबाचं आयोजन करण्यात आलंय. वाघोली आणि परिसरात नवरात्र उत्सवाला जल्लोषात प्रारंभ झाला असून दहा दिवस विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रम, स्पर्धा आणि दांडिया गरबाचा खेळ रंगणार आहे. गुरुवारी मुहूर्तावर देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली. सर्व सोसायटीमध्ये कलश मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात काढण्यात आली. नवरात्र उत्सव करणाऱ्या सर्वजण सोसायटीमध्ये उत्सवाला रंग येणार आहे. गुरुवारी दुपारी सोसायटीमध्ये देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली. सार्वजनिक मंडळांनी मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं आयोजन केलंय, तर सोसायटीमध्ये धार्मिक आणि स्पर्धात्मक कार्यक्रम आणि गरबा दांडिया रंगणार आहे. लोहगाव रोडवरील डिफेन्स विजय विहार सोसायटीमध्ये दहा दिवस विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेत. यामध्ये धार्मिक, स्पर्धात्मक कार्यक्रम आणि गरबा दांडियाचा समावेश आहे. यावेळी सोसायटीचे अभिषेक कुमार सिंग यांनी माहिती दिली आहे. N T V news Marathi, Pune.